आज आपण मोतीचूर लाडू मऊसूत आणि दाणेदार घरच्या घरी कसे बनवायचे तर ते पाहणार आहोत. तर इथं पाहू शकतात बघा, मी एकदम असे मऊसूत आणि दाणेदार असे मोतीचूर लाडू बनवलेले आहेत. जसे की हलवाई दुकानामध्ये आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपये किलोने हे मोतीचूर लाडू विकत मिळतात. तर अगदी तेच लाडू घरी कसे बनवायचे तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी लहान मोठ्या टिप्स सहित सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अगदी बुंदी कशी पाडायची, पाक कसा करायचा, तर सर्व टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन घरच्याच डाळीचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण लाडू बनवणार आहोत. तर गोडाचा पदार्थ म्हणल्यावर माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी तुमच्याशी सांगत आलेली आहे की एक चिमूट मीठ घालायचं आहे. आणि याच्यामध्ये आता कसं आपल्याला दोन कलरची रंगीबेरंगी बुंदी पाडणार आहोत, म्हणजे बुंदी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी काय केलं, अर्धा किलो बेसन पीठ घेतलं एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पिवळ्या कलरचा थोडासा लेमन कलर घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बेसन बेसनाचं हे मिश्रण आहे. आता हे कसं बनवायचं आणि किती पातळ बनवायचं, किती घट्ट बनवायचं, तर ते या व्हिडिओमध्ये बारकाईने लक्ष देऊन पहा. एकदाच पाणी जास्त वतायचं नाही. याच्यामध्ये जर तुम्ही जास्तच पाणी घातलं तर हे आपलं बेस बेसनाचं जे मिश्रण आहे ते जास्तच पातळ होईल. आपल्याला ह्या बेसनाच्या मिश्रणामध्ये अजिबात गोटोळी वगैरे ठेवायची नाही. तर आपल्याला हे पूर्ण काय करायचं, हे मिश्रण असं पूर्ण एकदम असं प्लेन म्हणजे छान असं बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पिठाची गोटोळी राहिली ना पाहिजे. असं ढवळून पूर्ण छान असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात थोडंसं मला घटसर वाटलं म्हणून परत पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला किती घट्ट हवं, किती पातळ हवं, तर ते तुम्हाला मी दाखवतेच. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्ही जे नवशिक्के आहेत, म्हणजे ज्यांना घरी बुंदीचे लाडू हे मोतीचूरचे लाडू बऱ्याच जणांना करायला येत नाही, तर ते काय करतात मग बाहेरून विकत आणतात स्वीट होम मधून हे, तर बिलकुल आणायची गरज नाही. आता तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता इथं बघा, चमच्याने या पिठाची अशी धार थोडीशी चालली की समजायचं आपलं हे बेसनाचं मिश्रण योग्य प्रमाणात म्हणजे योग्य आहे. आता इथं मला काय करायचं आहे, दोन कलरची बुंदी करायची आहे. आता इथे एक मी पात्र घेतलं आणि त्याच्यामध्ये जवळपास एक फुल पात्र एक फुलपात्र जे बेसनाचं मिश्रण आहे ते मी या पात्रामध्ये घेतलं आणि याच्यामध्ये मला ऑरेंज कलरचा कलर घालायचा आहे. जर तुम्हाला रेड किंवा दुसरा गुलाबी, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला या कलरच्या ऐवजी दुसरा करायचा असेल, कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकतात. आता इथं मी पिवळी आणि ऑरेंज कलरची बुंदी करणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही तुमच्या आवडीनुसार कलर टाकू शकतात किंवा दोन कलरच्या ऐवजी तीन कलर जरी बनवायचे असतील तरी तुम्ही बनवू शकतात. आता इकडे बघा, मी मोठी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल थोडं जास्तच गरम करायला ठेवलेलं आहे. आणि कधीही बुंदी करताना मोठीच कढई पसरट घ्या आणि त्याच्यामध्ये तेल घाला. आता तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता इथं बघा, मी एक चाळणी घेतलेली आहे, जी पोहे तळायची चाळणी आहे, तर त्यानेच मी तुम्हाला बुंदी बनवून दाखवणार आहे. आता पाहू शकता इथं बुंदी आपल्याला त्या झाऱ्यामध्ये थोडं थोडं बेसनाचं मिश्रण घालायचं आहे आणि जवळपास आपल्याला ही बुंदी अशी तळून घ्यायची आहे. तेलामध्ये असं काय करायचं, झाऱ्या नुसता हलवायचा. मग त्याने काय होतं, तुम्ही जितकी अशी फास्ट हात हलवताल तितकी ती बुंदी अशी एकदम बारीक आणि थोडीशी उंचून झाऱ्या हलवायचा. त्याच्यामध्ये एका हाताने काय करायचं, फुलपात्राने थोडंसं ते बेसनाचं मिश्रण ओतायचं आणि एका हाताने सारखं हलवत राहायचं. एका जागेवरच बुंदी पाडायची नाही, असं हलवायचं म्हणजे मग अशी बुंदी पडते. जरी थोडीशी मोठी बुंदी झाली तरी काही हरकत नाही. मी तुम्हाला नंतर त्या मोठ्या बुंदीचं काय करायचं, त्याची छोटी बुंदी कशी करायची तर ते तुम्हाला मी शेवटी सांगणारच आहे. आणि काय करायचं, ही बुंदी आपल्याला जास्त वेळ तळून घ्यायची नाही. जवळपास ही दहा ते बारा सेकंदच आपल्याला ही तळून घ्यायची आहे. पाच ते सहा सेकंद ही तळून घ्यायची आणि नंतर पुन्हा थोडंसं हलवायचं आणि पुन्हा पाच ते सहा सेकंद तळून घ्यायची. आता पाहू शकतात बघा, अगोदरची जी मी बुंदी केली होती जरा ती थोडीशी मोठी पडली होती आणि नंतरच्या बघा नंतरचा जो घाणा आहे म्हणजे मी नंतर जी बुंदी बनवली तर ती बघा त्याच्यापेक्षा बारीक बुंदी आलेली आहे. आणि झाऱ्याने काय करायचं, पूर्ण बुंदी अशी काढून घ्यायची, त्यातलं तेल पूर्ण नितळून घ्यायचं आणि मोठ्या ताटामध्ये अशी ही बुंदी पसरून टाकायची. आता पाहू शकतात बघा किती सुंदर अशी इथं बुंदी बनवत आहे, म्हणजे झालेली आहे जवळपास. माझी काही सगळी आणखी बनवून झालेली नाही. आता जवळपास अर्धा किलो बेसनाचे लाडू जवळपास दोन ते अडीच किलो लाडू बनतात. जर तुम्ही लहान आकाराचे बनवले तर जवळपास दोन ते अडीच किलो लाडू बनव बनतात. आता पाहू शकतात बघा बुंदी किती सुंदर आणि सुरेख अशी आणि पिवळा कलर आपण टाकलेला आहे, त्याच्यामुळे एकदम असा पिवळ्या कलरची ही बुंदी इथं झालेली आहे.
आणि जरी अधूनमधून थोडीशी अशी मोठी बुंदी पडली तरी काही हरकत नाही, काही टेन्शन घेऊ नका, नंतर आपल्याला त्याची बारीक करता येते. आता इथं बघा माझी ही पिवळ्या कलरची पूर्ण बुंदी बनवून झालेली आहे आणि जी आपण केशरी कलर थोडासा बेसनाच्या मिश्रणामध्ये घातलेला होता, म्हणजे पिवळ्या कलरची आपल्याला बुंदी थोडीशी बनवायची होती, तर ती पण आपल्याला जशी अगोदर ही बुंदी बनवली पिवळ्या कलरची तशीच ती पण बनवून घ्यायची आहे. पाहू शकतात बघा किती छान अशी ही पण केशरी कलरची इथं बुंदी तळलेली आहे. पिवळा कलर आणि केशरी कलर या दोन्ही कलरचे मोतीचूरचे लाडू खूपच असे उठून दिसतात आणि खूपच असे रंगीबेरंगी खूपच आकर्षक दिसतात आणि सुंदर दिसतात. आता ही पण काय करायचं, जवळपास दहा बारा मिनिट सॉरी दहा ते बारा सेकंद तळून घ्यायची, जास्त कडक ही बुंदी तळून घ्यायची नाही. आणि जे अगोदर आपण बुंदी ताटामध्ये काढली आहे त्याच ताटामध्ये वरून आपण ह्या पण कलरची बुंदी पसरून घ्यायची, म्हणजे काढून घ्यायची. आता इथं पाहू शकतात पूर्ण दोन्ही कलरची बुंदी इथं आपली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये जी मोठी मोठी बुंदी दिसत आहे तर काय करायचं, जर तुम्हाला थोडी जरा जास्तच मोठी वाटत असेल तर काय करायचं, मिक्सरला प्लस मोडवर चालू बंद चालू बंद करून आपल्याला थोडीशी फिरवून घ्यायची आहे. आता बघा हे मी मिक्सरला फिरवून घेते, अगदी काही सेकंदच फिरवून घ्यायची आहे आणि तुम्हाला दाखवते मी किती बुंदी छोटी कशी झाली आहे. आता पाहू शकतात इथं बघा मी मिक्सरला पूर्ण बुंदी काय केली, थोडीशी प्लस मोडवर बंद चालू करून मी फिरवून घेतली आणि ही अशा प्रकारची ही बुंदी पूर्ण सगळी एकसारखी बनवून घेतली. आता इथं एका ताटामध्ये मी मोठ्या टोपल्यामध्ये बुंदी काढून घेतली आणि आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. आता इथं मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला छोटा एक ग्लास पाणी घालायचं आहे. जवळपास दोन फुलपात्र ते दीड फुलपात्र घातलं तरी चालतं, जरी दोन फुलपात्र घातले तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा किलो बेसनाचे लाडू आपण म्हणजे अर्धा किलो बेसनाचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी आता तुम्हाला लाडू किती गोड हवे आहेत त्यानुसार तुम्हाला साखर घालायची आहे. आता मी इथं काय केलं, जवळपास अर्ध्या किलोला अर्धा किलोच साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो साखर घातली. आता कोणाकोणाला कसं जास्तच गोड आवडतं तर मग अर्धा किलोच्या ऐवजी थोडंसं जास्त प्रमाण घ्या, जर तुम्हाला थोडे कमी गोड करायचे असतील तर थोडं गोडाचं प्रमाण कमी करा. आता इथं बघा साखर विरघळली आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं, सारखंच आपल्याला पाक हलवत राहायचं आहे चमच्याने आणि याच्यामध्ये आपले लाडू खूपच स्वादिष्ट बनण्यासाठी छान असा फ्लेवर येण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घातलेली आहे आणि पाक हा आपल्याला सारखं चमच्याने किंवा उलताण्याने हलवत राहायचा आहे.
आता हा पाक चाचणी आली की नाही, चाचणी कशी घ्यायची किंवा चाचणी आली की नाही कशी ओळखायची, तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं बघा, इथं एक मी प्लेट घेतलेली आहे. आता जवळपास इथं मी पाकाचे एक ते दोन थेंब प्लेटमध्ये घेतलेले आहेत आणि ते थंड झाले की आपल्याला चेक करायचं आहे आणि लगेच इकडे आपल्याला उलताण्याने हा पाक हलवत राहायचा आहे. आणि गोळी बनते की नाही, अशी तार चलते की नाही, म्हणजे चाचणी आली की नाही तर चेक करायचं, तर काही आलेली नाही. परत आपल्याला पाक हा चमच्याने हलवत राहायचा आहे आणि प्रत्येकी दोन दोन मिनिटाला आपल्याला चेक करायचं आहे. जोपर्यंत आपल्याला एक तारी पाक झालेला नाही, म्हणजे झाला नाही, तोपर्यंत आपल्याला दोन तीन वेळेस चेक करायचं आहे. आता बघा परत दोन मिनिट झालेला आहे, तर परत एकदा प्लेटमध्ये दोन ह्याचे पाकाचे थेंब टाकायचे आणि थोडंसं थंड झालं की परत आपल्याला चेक करायचं आहे गोळी बनते की नाही. तर बघा याची पण आणखी गोळी काही बनत नाही किंवा असं तार चलत नाही, म्हणजे अशी दोन बोटामध्ये असा पाकाचा एक थेंब असा धरायचा आणि पाहायचा. म्हणजे जर तुम्हाला पाक ओळखायला येत नसेल तर असा त्याची तार चालते. असे बोटामध्ये धरायचा पाक थोडासा आणि बोट थोडे पसरवायचे की मग त्याला असा एक तार चालल्यासारखं दिसतं, मग समजायचं की आपला पाक एक तारी बनलेला आहे. आता आपण दोन वेळेस चेक केलं आणि तिसरी वेळ चालू आहे, म्हणजे तिसऱ्या वेळेस आपण चेक करत आहोत. तर बघा आता आपला पाक छान असा झालेला आहे. थोडंसं गरम आहे तर थोडंसं थंड झालं की असं चेक करायचं. तर पाहू शकतात बघा इथं छान अशी तार चलत आहे. तर इथं आपला एक तारी पाक झालेला आहे. आता इथं बघा परत तोलताने पूर्ण पाक असा हलवून घ्यायचा आणि आता गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि हा पाक आपल्याला या बुंदीमध्ये पूर्ण घालायचा आहे. आता पाक इथं आपल्याला शिल्लक काहीच ठेवायचा नाही. आता तुम्हाला वाटत असेल की एवढा पाक कस काय, आता हे बुंदीमध्ये हे मिश्रण तर पातळ झालं, तर काही हरकत नाही. हे मिश्रण आपल्याला थोडंसं असं जास्तच असं ओलसर पाहिजे आहे, कारण कसं हे आपण मोतीचूरचे लाडू बनवत आहोत, याला पाक थोडासा जास्तीचाच लागतो. आता हे उलताने आपल्याला हे मिश्रण पूर्ण ही बुंदी पाकामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आणि हे आपल्याला जवळपास दोन ते तीन तास हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. अधूनमधून काय करायचं, चमच्याने किंवा उलताण्याने हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. जवळपास अर्ध्या तासाला किंवा दहा पंधरा वीस मिनिटाला असं हलवत राहायचं आहे. आणि मग ते काय होतं, पाक पूर्ण असं बुंदी वसवून घेते आणि हे मिश्रण असं कोरडं पडतं आणि थोडंसंच ओलसर राहतं. थोडंसं ओलसर आहे तेवढ्यातच आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. आता इथं पाहू शकता जवळपास दोन तीन तास झालेला आहे आणि हे मिश्रण आता आपलं लाडू बांधण्यासारखं छान असं तयार आहे.
आता याचे आपल्याला लगेच लाडू बनवायला घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. हे मोतीचूरचे लाडू बघा, अगदी एका हाताने आपल्याला हे वळायला येतात. हातामध्ये काय करायचं, एका हातामध्ये एका लाडू पुरतं मिश्रण घ्यायचं आणि हातावर हा याचा लाडू बनवायचा. खूपच सोपे आहेत. ज्यांना कोणाला म्हणजे ही मोतीचूरचे लाडू जमत नसतील तर त्यांनी ही रेसिपी नक्कीच बनवा. कसं बऱ्याच जणांकडून मोतीचूरचे लाडू बिघडतात, त्यांना बनवायला येत नाही, तर खास त्यांच्यासाठीच ही रेसिपी आहे. तर आता मी जसे लाडू बनवलेले आहेत तसेच आता बघा हे दोन लाडू जसे बनवले तसेच आता पूर्ण सगळे लाडू मी बनवून घेणार आहे. तर पाहू शकतात बघा किती गोल गरगरीत. आणि काय करायचं, लाडू बनल्यानंतर हातावर असा गोल थोडासा फिरवायचा, म्हणजे त्याला असा गोल गरगरीत असा आकार येतो. आता तुम्हाला हे लाडू बनवल्यावर थोडेसे ओलसर दिसत असतील, पण ते पुन्हा परत काय होतात, एकदम असे अं, घट्ट बनतात. तर बघा इथं लाडू आपले पूर्ण वळून झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर मोतीचूर ही लाडूची रेसिपी जर तुम्हाला थोडी देखील आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. आणि जर तुम्ही Kirtij Recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा साईडची बेल वाजवून, म्हणजे मी सर्वात अगोदर ज्या रेसिपी अपलोड करते अशा सोप्या सोप्या अगदी सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी आहेत, तर त्या तुमच्याशी सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. आणि इथून पाठीमागे पण अगदी खूप सोप्या पद्धतीने मी वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, अपलोड केलेल्या आहेत आपल्या Kirtij Recipe या चॅनलवर. तर नक्कीच एकदा पाठीमागे जाऊन पूर्ण रेसिपी पहा आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि Kirtij Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.